गोविंदा पथक आता तयार आहे, जे मानवी मनोरे रचण्यासाठी. श्रीराम गोविंदा पथक गिम्हवणे दुबळेवाडी. 7 थर या ठिकाणी सलामी दिली जाईल. त्या ठिकाणी फॉर्मेशन आपण पाहतोय. चौथा थर अगदी यशस्वी रचलाय. 7 थरांची ती सलामी. टॉपर विशाल आहे, जे एक उचलताना दिसतील. विशालवरती अजून दोन एक तो उचलणार आहे. यशस्वी 7 थर या ठिकाणी. त्याचबरोबर अगदी खाली.